मराठी व्याकरण प्रश्न पहिला, आईने विमलचा फाटलेला परकर शिवला या वाक्यातील कर्मविस्तार खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, विमलचा फाटलेला. परकर हे वाक्यातील कर्म होईल. विमलचा फाटलेला हा कर्मविस्तार होईल. प्रश्न दुसरा, कामगारांनी संप मागे घेतला या वाक्याचा प्रयोग खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, कर्मणी प्रयोग. वाक्यातील घेतला हे क्रियापद संप या कर्मानुसार बदलते. उदाहरणार्थ, कामगारांनी उपोषण मागे घेतले. प्रश्न तिसरा, चुलत भाऊ हा शब्द खालीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, मध्यम पदलोपी समास. विग्रह होईल चुलत्याचा मुलगा या नात्याने भाऊ. प्रश्न चौथा, मराठीतील वचन संकल्पनेचा विचार करता वेगळा शब्द कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, लिंबू. लिंबू हा शब्द या ठिकाणी एकवचनी आहे, त्याचं अनेकवचन लिंबे होईल. इतर पर्यायातील शब्द मात्र एकवचनात आणि अनेकवचनात सारखेच असतात. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.